नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या सर्वांचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर नक्की कोणत्या मैदानात पळणार यासाठी प्रेक्षक आतुरले असतात. फॉर्च्युनर मैदानासाठी तर मथुर सज्ज झाला आहे, परंतु त्याच्या आधी मित्रांनो मुंबईमध्ये ज्या बिनजोड होत आहेत तिथेसुद्धा आपला मथुर दिसत आहे. मागच्या मैदानात मथुरची हार झाली, परंतु आता मोठा कमबॅक आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि मथुरची शर्यत मित्रांनो उसाटणे येथे जमली होती. बटर या नंदीसोबत टॉपची मैत्रीपूर्ण लढत मित्रांनो जमली होती. परंतु झालं असं की आता आपल्याला माहिती आहे मुंबईमध्ये मित्रांनो पाऊस भरपूर पडतोय, त्याच्यामुळे उसाटणे अड्डा कॅन्सल कॅन्सल झाला आहे. बघताय स्वर्गीय भरत बाळराम गोवारी यांचा पब्लिक किंग बट्टर विरुद्ध राहुलभाई यांचा मथुर एक मैत्रीपूर्ण लढत मित्रांनो होणार होती, परंतु उसाटणे अड्डाच मित्रांनो कॅन्सल झाला आहे. त्याच्यामुळे आता शर्यत कधी होईल आणि कुठे होईल हे व्हिडिओमार्फत अपडेट तुम्हाला नक्की भेटेल, परंतु उसाटणे अड्डा मित्रांनो कॅन्सल झाला आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.